तर दादा, जसं तुम्ही सांगितलं, मी तुम्हाला सांगितलं की या कळवा विभागात राहतो मी, तिकडे पण होतं बलिदान मास. तर जसं आम्ही त- अं, पहिल्या वर्षी तिकडे केलेलं बलिदान मास, तेव्हा अं, सुरुवातीच्या पहिल्या दिवशी जवळपास अं, एक वीस बावीस पोरं होती आणि नंतर त्या शेवटच्या चाळीसाव्या दिवशीपर्यंत त्यातली शुल्क पोरं एक चार पाच पोरं राहिली. हे का झालंय? एवढा झोपलेला आपला हिंदू समाज आहे?
हा, आता तसं बघायला गेलं आता हिंदू समाज इतका झोपलेला आहे की म्हणजे मला तर स्वतःची म्हणजे एवढं आतून इतकं भरून येतं की हा हिंदू समाज केव्हा जागा होणार आणि केव्हा हे म्हणजे जे शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं अखंड हिंदू राष्ट्र, अखंड भारत अ, कटिबद्ध ठेवायचं, ते अजूनही हिंदू समाज विसरू म्हणजे शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना हा हिंदू समाज विसरला आहे. आणि त्याच कारणामुळे आज अखंड हिंदू हिंदुस्थानाचं एक छोटंसं तुकडं राहिलंय, ते आज हा हिंदुस्थान म्हणून राहिलेलं आहे.
विसरलाय.
नाही तर आपला काय इतिहास होता पहिले की आपण अटक ते कटक पेशावरपर्यंत आपण होतो, तंजावर ते अहत अहत तहत तंजावर ते तहत पेशावर, तोपर्यंत आपली एक व्याख्या होती.
पेशावर. अहत पेशावर. तहत पेशावर, हा.
तर तर त्याच कारणामुळे आज हिंदू समाज झोपल्या कारणानेच आज आपण शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान झाले, असे वेगवेगळ्या संघटना आहेत, यांना उभं राहण्याची गरज भासली. नाही तर काय गरज होती आपल्याला, म्हणजे आपलं का काम काम धंदा सोडून सण आपण हे शिवकार्य करायचं, लोकांना जागवायचं काम करायचं, काय गरज होती? या कारणामुळेच जो एक प्रकारे म्हणजे आपल्या जे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये बरेच आपले रा होऊन गेले, त्या काय त्यांच्या अहिंसेच्या वादामुळे आपण आपला जो युद्ध कौशल्याचा जो धगधगता इतिहास होता तो आपण विसरून विसरून गेलो विसरून गेलो आणि त्याच कारणामुळे शिव जे जे आपले संघटना आहेत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, हे लोक जागवायचं काम एक काळाची गरज म्हणून आपण या याच कारणामुळे आपण करतो.
कौशल्य, हा हा विसरत चाललेत लोक हळूहळू.
आणि त्याच्यातच आहे धर्मवीर बलिदान मास. तर आपण तर तुम्ही सांगितलं तसं त्याप्रमाणे की हा झोपलेला हिंदू समाज आहे, तर त्याला आपण जोपर्यंत जागवत नाही तोपर्यंत तो उठणारच नाही.
उठणारच नाही.
त्या कारणाने आपल्याला एक प्रत्येकाच्या घराघरात जाऊन हा विषय पोहोचवावा लागेल. संभाजी महाराज काय आहे, संभाजी महाराजांची धर्मवीर बलिदान मास काय आहे, त्यांची श्रद्धांजली आपण करायचं का गरजेचं आहे.
काय?
जोपर्यंत आपण घराघरात जात नाही तोपर्यंत लोकांना समजणार नाही.
हो, तसं बऱ्याच लोकांना माहित पण नाही की संभाजी भिडे गुरुजी कोण आहेत.
आणि हा मग तेच तोच विषय आहे, लोकांना घराघरापर्यंत आपल्याला हा विषय पोहोचावा लागणार आहे. आणि त्या कारणाने जे संभाजी महाराजांचा पूर्ण इतिहास आहे, बलिदान आहे, ते पूर्ण व्याख्या आपल्याला घराघरात पोहोचावं लागणार आहे. तर जेव्हा जेव्हा आपण घराघरात पोहोचवू आणि चौका चौकात जे मंडळ वगैरे आहेत ते फक्त म्हणजे सध्या मंडळ गणेश उत्सव मंडळ वगैरे असे बरेच मंडळ असतात, त्यांना मंडळापर्यंत हा विषय पोहोचावा लागणार. आणि त्यानुसार मध्ये श्रद्धांजली चौका चौकात घेऊन सण एक म्हणजे एक संख्या लोकांना समजेल आणि त्यानुसार मग ती संख्या जमेल. आणि तसं ते आहेच की प एक दोन दिवस लोक येतात, नंतर मग हळू ते पूर्ण आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम पूर्ण तीस दिवस घेतो, हळूहळू ती संख्या कमी होत जाते. आणि मग याच्या याचा विषय एकच आहे की म्हणजे जोपर्यंत स्वतःच्या मनामध्ये म्हणजे जो समोरचा व्यक्ती येणार आहे त्याच्या मनामध्ये जोपर्यंत त्याच्या हृदयामध्ये संभाजी महाराज शिवाजी महाराज राहत नाही, त्याची आतून जी निष्ठा त्याची उत्पन्न होणार नाही तोपर्यंत तो स्वतःहून येणारच नाही. त्यामुळे त्या त्या व्यक्तीला आपल्याला आपल्या प्रवाहात आणणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
तर जोपर्यंत तो व्यक्ती येणारच नाही. त्यामुळे नाही तर प्रत्येक वेळेस काय प्रत्येकाला मोबाईलवर कॉल करून बोला, ये ये भाऊ आपल्याला श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे, ये ये म्हणजे रा त्याला रिक्वेस्ट करावं लागणार पुन्हा पुन्हा. ही गरज न न भासण्यासाठी आपल्याला त्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांना संभाजी महाराज शिवाजी महाराज समजून द्यावं लागतील. आणि या या जर समजून द्यायचे तर त्यांना आपल्याला प्रतिष्ठानचे जे उपक्रम आहेत, दुर्गामाता दौड झाले, गडकोट मोहीम झाले, या उपक्रमात त्यांना पहिले आणणं गरजेचं आहे किंवा त्यांना आपल्याला स्वतःहून त्यांना सांगणं गरजेचं आहे की हे काय आहे काय नाही आहे, तेव्हा ते आपल्या श्रद्धांच्या कार्यक्रमात नित्य नियमित येतील.
येतील ना.
जसं आता तुम्ही सांगितलं दुर्गा माता दौड, ते गेलाय तुम्ही दुर्गा माता दौडला? काय अनुभव असतो त्याचा, काय असतं दुर्गा माता दौड?
हो, दुर्गा माता दौडचं म्हणजे मी जसं प्रतिष्ठानमध्ये कार्यात आलो ते तुम्हाला आधीही सांगितलं मी की पहिले पुण्यात म्हणजे धुळ्यातही आम्ही सुरू केली.
धुळ्यात, हां,
धुळ्यात आम्ही फक्त चार पाच लोक होतो तेव्हा आम्ही ती दुर्गामाता दौड सुरू केली. त्यानंतर आज बघू शकता धुळ्यामध्ये सुद्धा म्हणजे दुर्गामाता दौड जवळपास चारशे पाचशे लोक डेली असतात आणि प्रत्येक चौका चौकात त्यांचं स्वागत केलं जातं. त्यानंतर मी तसं पुण्यामध्ये शिफ्ट झालो, नंतर तिथेही चंदननगर परिसरात मी दुर्गामाता दौड सुरू केली. तिथेही म्हणजे पहिले म्हणजे जे जे शिवभक्त आहेत असे म्हणजे जय शिवराय म्हणलं की लगेच आपोआप ते जॉईन होतात, त्यांना काय ओळख ओळखची गरज नसते.
गरज नसते, बरोबर.
असे लोकांना जॉ घेऊन सर मी दुर्गामाता दौड सुरू केली. त्यानंतर मग तिथं अजून अजूनही आजही कंटिन्यू चालू आहे. तर नंतर मी मुंबईत शिफ्ट झालो. मुंबईतही म्हणजे मी मुंबईतील विलेपार्ले विभागासोबत मी दुर्गामाता दौड कंटिन्यू म्हणजे सकाळी मी स्वतः म्हणजे मी जसं मी बा माझ्या मूळ गावापासून बाहेर पडलो की मी बॅचलरमध्ये शि बॅचलरमध्ये आलो, मुलांमध्ये राहिलो, म्हणजे मला समजू शकता की बघू शकता तुम्ही की म्हणजे विविध प्रकारचे मुलांसोबत मी राहिलो आहे, म्हणजे व्यसनी मुलांसोबत राहिलो आहे, सगळ्या मुलांसोबत राहिलो आहे.
राहिलं
तरी म्हणजे मी एक सध्या निर्व्यसनी असण्याचा एकच म्हणजे आणि म्हणजे जो मावळा मनुष्य व्हायला पाहिजे त्यानुसार असण्याचा एकमेव कारण म्हणजे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान.
हिंदुस्थान.
त्याशिवाय नाही तर मला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जर नसतं तर मी आज कुठं दारू पिऊन पबमध्ये राहिलो असतो किंवा चार मुलींना घेऊन फिरलो असतो, असं म्हणजे एक वेगळ्या प्रवाहात राहिलो असतो.
दा-
तर एक चांगल्या प्रवाहात असण्याचं कारण म्हणजे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान. आणि त्या कारणाने मग मी दुर्गामाता दौड प्रत्येक जे जिथं मी गेलो तिथे मी दुर्गामाता दौड सुरू केली किंवा त्यांच्या आधी जी चालले त्याच्या मी सहभागी झालो. आणि म्हणजे दुर्गामाता दौड म्हणजे विशेष असं आहे की जे म्हणजे शिवका शिव जे म्हणजे ती परंपराच एक प्रकारे आपली ती परंपरा कशी सुरू झाली, जी जे महासाहेब जिजाऊ महासाहेब होते तर त्यांनी जे आपल्या त्यांनी त्यांना सगळं पूर्ण अवगत होतं की हिंदवी स्वराज्य कसं होणार किंवा हे जे आजकाल महाराष्ट्रात चालू आहे म्हणजे त्या काळी जे सुरू होते पूर्ण जे मुघल साम्राज्याने पूर्ण पाची पातशाळ्या ज्या कब्जा केलेला होता त्यामुळे पूर्ण जे कुठे बलात्कार व्हायचे, कुठे जुल्म दिला जायचा, जे जे कर दिला जायचा, पूर्ण शेत सगळ्यांचे शेतकऱ्यांचे हाल सगळ्यांचे हाल होते, पूर्ण गावकऱ्यांचे हाल होते. तर त्यावेळी जे शहाजी महाराजांचं स्वप्न होतं की एक स्वराज्य व्हायला पाहिजे, हिंदवी स्वराज्य व्हायला पाहिजे, तर त्यावेळेस जिजाऊ साहेबांनी आपल्या आईकडे म्हणजे त्यांनी आपल्या जे त्यांचे कुलदैवत तुळजाभवानी माता त्यांच्याकडे झाले किंवा ते तेव्हा ते शिवनेरीला राहायचे तर ते शिवाई शिवाई आई शिवाई आई आहे तिथे देवीचं मंदिर आहे, त्यांच्याकडे मागणं मागितलं होतं की मला एक असा पुत्र दे की हा पूर्ण जो शेतकऱ्यांचा गा गावा गावाल्यांचा किंवा जो स्त्रीचा जो छळ आहे तो छळ थांबायला पाहिजे, तर या सगळं थांबवण्यासाठी एक असा मला एक पुत्र जन्माला दे. तर ते जे मागणं मागितलं होतं तर त्या अशा याच्यातून त्यांना जिजाऊ महासाहेबांना पुत्र जन्माला आला आणि शिवा जो शिवाई नावाच्या याच्यातून शिवाई आईला जो मागणं मागितलं होतं त्याच्यातून तो पुत्र जन्माला आला, तर त्याला नाव त्यांनी शिवाजी म्हणून दिलं. आणि मग तिथून त्यांनी शिवाजी महाराज तर हे जे मागणं मागितलं होतं म्हणजे पुढे भविष्यामध्ये शिवाजी महाराजांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि पूर्ण जो पाची पातशाह्यांना तोडून सण त्यांच्या छाताडावर पाय हे करून सण आपलं पूर्ण अखंड हिंदुस्थान त्यांनी भगव्या छताखाली आणला. तर हे जे जो हा जो पूर्ण केलं ना तर याचंच आपण आजही आज ती काळाची गरज म्हणून सण आज आपण अ, दुर्गामाता दौड स्वरूपामध्ये ते मागणं मागतो प्रत्येक देवीच्या अ, मंदिरापर्यंत, देवीच्या मंडपापर्यंत. म्हणजे नवरात्रीमध्ये नवरात्रीचे पूर्ण नऊ दिवस आपण हे दुर्गामाता दौड अ, सकाळी पहाटे पहाटे उ- अ, जे म्हणजे पवित्र जो असतो वेळ, त्या वेळेमध्ये आपण हे एक भगव्या ध्वजाला भगवा ध्वज पुढे चालतो आणि त्याच्या मागे पूर्ण शस्त्रपताक आणि त्याच्या शस्त्रपताकाच्या मागे पूर्ण धारकरी लोक भगव्या फेटा भगव्या फेट्यामध्ये आणि अ, पोशाखात येतात.
धारकरी असतात.
म्हणजे आजही आपण ही परंपरा त्यांची सुरू ठेवलेली आहे.
अखंड चालू आहे,
तर हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा खूप चांगला उपक्रम आहे. याच्यातून अ, Dharmabhakti, शिवभक्ती वगैरे पूर्ण जे जागरण करायचं काम आहे ते जागरण करायचं काम या, या उपक्रमातून होतं. आपण हा उपक्रम पूर्ण म्हणजे गुरुजींचं वाक्यच आहे की ज्या ज्या गावात सूर्य उगवतो त्या गावात प्रत्येक ठिकाणी हा असे उपक्रम पोहोचलेच पाहिजे. तर त्या ठिकाणी धारकरी जाऊन जाऊन नवीन उपक्रम हे सुरू करत राहतात.
राबवतात.